नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राहुरी तालुक्यातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. दोन अज्ञात भामट्यांनी सर्व पाहुण्यांच्या डोळ्यादेखत नवरीचे सुमारे 20 तोळे सोन्याचे दागिने असलेली बॅग हिसकावून धूम ठोकल्याचा प्रकार राहुरी येथील नगर मनमाड रस्त्यावरील एका मंगल कार्यालयामध्ये दिनांक 6 नोव्हेंबर रोजी रात्रीच्या विवाह सोहळ्यादरम्यान घडली. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. राहुरी शहरातील नगर मनमाड रस्त्यालगत असलेल्या मंगल कार्यालयामध्ये 7 नोव्हेंबर रोजी दुपारी एक विवाह सोहळा होता. गुरुवारी 6 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी हळदीचा कार्यक्रम संपन्न झाला. सर्व आनंदाचं वातावरण होतं. रात्री 9:30 वाजता नवरदेव आणि नवरीकडील काही पाहुणे कार्यालयात उपस्थित होते. नवरी मुलीचे सुमारे 20 तोळ्याचे सोन्याचे दागिने असलेली बॅग नवरदेवाच्या मावशीकडे होती. मावशीने ती बॅग खांद्यावर लटकवलेली होती. यावेळी त्या ठिकाणी चांगल्या पोशाखात पाहुण्यासारखे वावरत असलेले अज्ञात दोन भामट्यांनी नवरदेवाच्या मावशीच्या खांद्यावर असलेली दागिन्यांची बॅग हिसकावून कार्यालयातून पळत शिर्डीच्या दिशेने धूम ठोकली. महिलांनी आरडाओरडा केला, मात्र सदर दोन्ही भामटे पळून जाण्यात यशस्वी झाले. घटनेची माहिती मिळताच राहुरी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेऊन आरोपींचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र आरोपींचा शोध लागला नाहीये. पोलीस पथकानं मंगल कार्यालयातील परिसरातील CCTV footage तपासले असता दोन भामटे बॅग घेऊन पळत असल्याचं दिसून आले. पोलीस पथकाकडून या आरोपींचा शोध सुरू आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, राहुरी.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.